Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची इचलकरंजीत महत्त्वपूर्ण बैठक, महाविकास आघाडी विरोधात उमेदवारांची नाराजी व्यक्त. इचलकरंजी शहरातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शहर कार्यालयात आज पक्षाच्या आगामी महापालिका निवडणुकीसंदर्भात इच्छुक उमेदवारांची विशेष बैठक पार पडली. या बैठकीत शिवसेना जिल्हाप्रमुख संजय चौगुले आणि शहर प्रमुख सयाजीराव चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती होती. या बैठकीत अनेक उमेदवारांनी महाविकास आघाडीतील काही नेत्यांविरोधात जोरदार नाराजी व्यक्त केली. सध्याच्या राजकीय घडामोडींमुळे आघाडीतील समन्वयाचा अभाव आणि स्थानिक पातळीवरील निर्णय प्रक्रियेवर उमेदवारांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केले. आगामी महापालिका निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष महाविकास आघाडी म्हणून लढणार की स्वतंत्रपणे रिंगणात उतरणार, हा निर्णायक प्रश्न अद्याप अनुत्तरित आहे. निवडणूक आयोग निवडणुकीची घोषणा केल्यानंतर पक्षांतर्गत चर्चेला वेग येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रेसह.
निवडणुकीच्या कामासाठी होता कामा नये. त्यांना नाही नेतृत्व गुण देण्याची किंवा महानगरपालिकेमध्ये जाण्याची संधी मिळायला पाहिजे, ही प्रामाणिक इच्छा आहे काही लोक म्हणजे स्पष्टपणे काही लोकांनी सांगितली. आणि त्यामध्ये आज कसा विषय आहे, महानगरपालिका म्हटल्यानंतर प्रभाग चार, एक एका प्रभागात चार उमेदवार आहेत.
साधारण निवड जाहीर झाली, परंतु शिवसेना मला नवीन नाही. मी तुम्हाला मागे ज्यावेळी सत्कार होता त्यावेळेला सांगितले की वीस बावीस वर्ष शिवसेनेत काम करतोय आणि मी या शहरात मोठा झालो, त्यामुळे या शहरातली शिवसेना जेवढी हक्कीला ती मला माहिती आहे तेवढीच या शहरातली माहिती आहे. आणि या शहरातल्या शिवसैनिकांचे प्रश्नही मला तेवढेच माहिती आहेत. तर ते चिन्ह घराघरात जाणार आहे आणि आज ना उद्या ही पक्षाची बांधणी होणार आहे. त्याच वेळेला दुसरी बाजू काय असते की आपण एवढे उमेदवार घेऊन लढत असताना आज आपण त्या ताकदीत आहोत का, किंबहुना आपल्याकडे त्या ताकदीचे उमेदवार आहेत का, किंबहुना स्वतंत्र लढत असताना काही वेळेला असं होतं की काही किरकोळ मतांमध्ये जो प्रभाव उमेदवारांचा पराभव होतो त्यावेळेला ती आघाडीत आपण असणं गरजेचं असतं. म्हणजे ह्या दोन्ही बाजूंना तेवढंच महत्व आहे. आणि
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये जनतेच्या हक्काचा आवाज, सत्ता व्यवस्थेचे प्रश्न थेट तुमच्यापर्यंत. जाहिराती आणि बातमीसाठी आजच सत्तर सत्तावन्न सत्याऐंशी अठ्ठ्याण्णव शून्य दोनशी संपर्क साधावा.